जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज प्रभाग क्रमांक आठ मंगळवार पेठ चांदीचा गणपती येथील विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना जिल्हा संघटक मोहन मालवणकर, युवा नेते राहुल घाट, माजी नगरसेवक सचिन हुक्केरी, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्वेता मोहन मालवणकर, श्रीकांत तात्या पाटील, कुमार चव्हाण, प्रवीण केसरे, संपत अण्णा तांबिरे, संग्राम जाधव, चंद्रकांत कोष्टी, हेमंत वरुटे, अश्विनी कुबडगे, भागातील बहुसंख्य माता भगिनी नागरिक असे होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.